नमस्कार मंडळी, मी जेव्हा पत्रकारितेत आलो त्यावेळेस आम्हाला पहिला धडा जो दिला गेला तो बातमी कुठे होते याबद्दलचा होता. ज्यावेळेस मी पत्रकारितेत आलो त्यावेळेस पत्रकारितेचे कोर्स वगैरे फारसे उपलब्ध नव्हते, त्यामुळे पत्रकार व्हायचंय तर प्रत्यक्ष काम करतच शिकावं लागायचं. पहिला दिवस होता, भाऊ संपादक होते आणि संपादकच सगळ्या गोष्टी सांगायचे. त्यावेळेस भाऊंनी बातमीची व्याख्या केली होती. भाऊ म्हणाले होते की माणसाला कुत्रा चावला ही बातमी होत नाही, पण कुत्र्याला माणूस चावला तर मात्र बातमी होते. आता हे मनात एवढं पक्क होतं कारण पहिला धडा हाच होता. पण प्रश्न नेहमी पडायचा की माणसाला तर कुत्रा चावू शकतो, पण कुत्र्याला माणूस कसा चावेल? कारण त्यानंतरच्या जवळजवळ पंचवीस वर्षाच्या माझ्या पत्रकारिता करिअरमध्ये कुत्र्याला माणूस चावलेला मी एकदाही ऐकलं नाही. अर्थात तो कालखंड जुना होता. मात्र चार दिवसांपूर्वी दोन मला त्याची प्रचिती आली. माणूस कुत्र्याला चावला याची प्रचिती आली मित्रांनो, आणि त्यातून संपूर्ण महाराष्ट्रात कुत्रेकुई कशी सुरू झाली हे दिसून आलं. शिवप्रतिष्ठानचे प्रमुख sambhajibhide गुरुजी यांना सांगलीमध्ये ते रात्रीच्या वेळेस आलेले असताना त्यांना एका कुत्र्याने चावा घेतला. घटना सामान्य, सर्वसामान्य घटना आहे. त्यांना इस्पितळात नेण्यात आलं, त्यांच्यावर उपचार झाले आणि पुन्हा sambhajibhide गुरुजी आपल्या नेहमीच्या कामाला लागले. पण त्यानंतर जो कुत्रा sambhajibhide गुरुजींना चावला त्याला चक्क महाराष्ट्रातले बिगेडी आणि सेक्युलर यांनी कडकडून चावा घेतला आणि असा चावा घेतल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात कुत्रेकुई सुरू झाली. आहे की नाही गंमत? बातमी इथे आहे मित्रांनो. बातमी कुठे असते तर भिडे गुरुजींना कुत्रा चावला ही बातमी नाही, ती सामान्य घटना. पण ज्या कुत्र्याने sambhajibhide गुरुजींना चावा घेतला त्या कुत्र्याला महाराष्ट्रातले सगळे सेक्युलर, भिडे गुरुजी विरोधक आणि भंपक बिगेडी यांनी चक्क कडकडून चावा घेतला आणि इथे खरी बातमी होती. आता <clears throat> भिडे गुरुजींना कुत्रा चावला यात तसं काही फारसं मोठं नव्हतं, पण त्याचा अत्याधिक आनंद हा महाराष्ट्रातल्या सेक्युलरांना, त्यानंतर बिगेडींना झाला. हे बिगेडी आणि सेक्युलर sambhajibhide गुरुजींना नेहमी पाण्यात बघतात. त्यांनी महाराष्ट्रातल्या तरुणाला व्यसनापासून दूर ठेवून एक मोठं व्यसन लावलं आणि ते व्यसन म्हणजे छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी यांचं. आणि बघता बघता भिडे गुरुजींच्या मागे महाराष्ट्रातला लाखो तरुण एकवटला. अशा प्रकारे तरुणांना एकत्र करणं हे काम सोपं नाहीये मित्रांनो. चार टाळकी जमवायची असतात तरी कुठेतरी तमाशा ठेवावा लागतो, पैसे वाटावे लागतात तर चार टाळकी एकत्र येतात. पण असं काहीही न करता महाराष्ट्रातल्या तरुणाच्या मनात छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या बद्दल प्रेम जागवून, त्यांच्याबद्दल जाज्वल्य अभिमान जागवून त्या सगळ्या तरुणांना तरुणांना एकत्र केलं आणि त्यातून गडकिल्ले मोहीम सुरू झाली. sambhajibhide गुरुजींनी आपलं अख्खं आयुष्य त्यासाठी वेचलं. आजही sambhajibhide गुरुजी हे एक अनेकांसाठी, लाखो लोकांसाठी मित्रांनो एक प्रेरणास्त्रोत आहेत. आजही भिडे गुरुजींसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तरुण एकवटला जातोय आणि हे ज्यांना आतापर्यंत जमलं नाही ते सेक्युलर, ते बिगेडी यांना खुपतंय. आणि त्यामुळे भिडे गुरुजींच्या विरोधात जे जे काही असेल त्याला हवा देणं एवढंच काम ही मंडळी आतापर्यंत करत आलेली आहे. आणि अशा वेळेस sambhajibhide गुरुजींबद्दल फारसं काही मिळत नाही, कारण तो sambhajibhide गुरुजी हे ऋषितुल्य माणूस. काय आहे त्यांच्याकडे? एक जोड कपड्याची, पायात चप्पल घालत नाहीत, सायकलवरून फिरतात, एस टी लाल डब्यातून फिरतात, काही पुस्तकं एवढाच एवज. असे बिडू भिडे गुरुजी कुठेही सापडत नाही. आणि मग भिडे गुरुजींच्या विरोधात त्यांच्या वक्तव्यावरून वाद निर्माण करायचा, त्यांच्या वक्तव्यावरून आबाळ हेलपवायचं. इतकंच नाही तर मग कुत्रा चावला या घटनेला वारेमाप प्रसिद्धी द्यायची.
हे कशासाठी? कारण आपण भिडे गुरुजींच्या विरोधात आहोत. भिडे गुरुजींसारखं महान कार्य करणं आपल्याला जमलेलं नाही, मग त्यांचा दुस्वास करा, हे यांचं काम आहे. आज तर कोणीतरी मुटकरी यांनी एक ट्विट केलंय की तो जो कुत्रा चावला तो कुत्रा वाघ्या नव्हता ना, तो असेल तर त्याला फाशी द्या, शिक्ष त्याला शिक्षा झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा. मित्रांनो, sambhajibhide गुरुजींचा खटला हा धारकऱ्यांच्या कोर्टात चालतो आणि त्या कोर्टात sambhajibhide गुरुजी जजही असतात, ते वकीलही असतात आणि आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहणारे देखील तेच असतात. आणि लाखो धारकरी ते जे बोलतात ते ऐकत असतात, कारण त्या धारकऱ्यांना माहित असतं की भिडे गुरुजींच्या सहवासात आपण कधीच बिघडले जाणार नाही. आणि इतका मोठा तरुण वर्ग जेव्हा भिडे गुरुजींच्या सोबत असतो त्यावेळेस अनेकांना घाम फुटतो मित्रांनो. मग ते राजकीय पक्षाचे पुढारी असो की हे बिगेडीन असो, कोणी असेल, आणि मग त्यातून यांची कुत्रेकुई सुरू होते. आता ही कुत्रेकुई अजून काही दिवस चालणार आहे मित्रांनो, ती चालू द्या. या कुत्रेकुईचं कारण धारकऱ्यांची प्रचंड मोठी ताकद भिडे गुरुजींच्या मागे आहे ते आहे, आणि ती ताकद कायम राहणार, त्यामुळे या कुत्रेकुईला काहीही अर्थ नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.